जम्मू कश्मीरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दहा उमेदवार रिंगणात होते, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे एकूण नऊ उमेदवार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात होते. या उमेदवारांचं काय झालं पाहूयात. तर शिवसेना ठाकरेंनी जम्मू काश्मीर निवडणुकीत उमेदवार देण्याची घोषणा केली होती. खासदार अनिल देसाई यांच्याकडे याची जबाबदारी दिली होती. अखेर शिवसेनेचे दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आले. त्यापैकी बिश्नाह मतदारसंघातून जय भारत यांना चारशे पंच्याहत्तर मतं मिळाली. भादरवाह मतदारसंघात विनोद कुमार यांना एकशे पासष्ट मतं मिळाली. डोडा पश्चिम मतदारसंघात तिलक राज शान यांना एकशे बासष्ट मतं मिळाली. जम्मू पश्चिममध्ये मीनाक्षी चिब्बर यांना एकशे सव्वीस मतं मिळाली. जसरोतामध्ये राजेश कुमार यांना एकशे चार मतं मिळाली. कलाकोट मतदारसंघात राकेश कुमार यांना एकशे सव्वीस मतं मिळाली. रामबन मतदारसंघात तिलक राज यांना पाचशे सदुसष्ट मतं मिळाली. रामनगरमध्ये राज सिंग यांना सातशे चौदा मतं मिळाली. उधमपूर पूर्वमध्ये साहिल गंडोत्रा यांना नऊशे सत्त्याण्णव मतं मिळाली. उधमपूर पश्चिममध्ये संजीव कुमार यांना एकशे सत्तर मतं मिळाली. अशा प्रकारे शिवसेना ठाकरे गटाला एकूण दहा उमेदवारांना अठ्ठावीसशे ऐंशी मतं मिळाली. सर्वच उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. शिवसेनेकडून जम्मू विभागात उमेदवार देण्यात आले होते. जिथे हिंदू बहुल भाग आहे त्या ठिकाणी हे उमेदवार रिंगणात होते. जम्मू विभागात भाजपचं वर्चस्व राहिलं असून एकोणतीस जागा त्यांनी या ठिकाणी जिंकल्या. शिवसेनेचे उमेदवार असलेल्या बहुतांश जागांवर भाजपचे उमेदवार हे विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार केला तर अनेकांना त्यांनी उमेदवारी दिली होती. त्यापैकी अखेर अर्ज मंजूर झाल्यानंतर नऊ उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी ईदगाह मतदारसंघात निसार अहमद दार पासष्ट मतं, हजरतबलमध्ये शादिब हनीफ खान शहाण्णव मतं, खान साहिबमध्ये शहानाज हुसेन दोनशे सहा मतं, कुपवाडामध्ये सलीमा दोनशे अठरा मतं, पुलवामामध्ये इश्तियाक अहमद शेख चारशे मतं, राजपुरामध्ये अरुण कुमार रैना एकशे सत्याहत्तर मतं, वाघुरामध्ये इनाम उल रशीद दोनशे बत्तीस मतं, बिरवाहामध्ये नजीर अहमद खान चारशे एकतीस मतं, तर बाहूमध्ये बिशनदास बबोरिया एकशे छत्तीस मतं या उमेदवारांना मिळाली आहेत. राष्ट्रवादीचे असे नऊ उमेदवार रिंगणात होते आणि या सर्वांना मिळून केवळ एकोणीसशे एकसष्ट मतं मिळवता आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्याही सर्वच उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र सगळे उमेदवार हे काश्मीर विभागात दिले होते. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सने सर्वाधिक बेचाळीस जागा जिंकल्या आहेत, तर काँग्रेसला सहा जागा जिंकता आल्या आहेत. दोघांनी मिळून आता तिथे सत्ता स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. तर भाजपने एकोणतीस जागा जिंकल्या असून आतापर्यंत भाजपला जम्मू काश्मीरमध्ये मिळालेलं हे सर्वाधिक मोठं यश मानलं जात आहे. भाजपचा विरोधी पक्षनेता आता जम्मू काश्मीरमध्ये असेल, तर पी डी पीला केवळ दोन जागा जिंकता आल्या आहेत. जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर आणि केंद्रशासित प्रदेश असा दर्जा दिल्यानंतर दहा वर्षांनंतर तिथे निवडणूक झाली आणि तिथे आता सरकार स्थापन होणार आहे. एकूणच ही निवडणूक उद्धव ठाकरे आणि अजित पवारांना मिळालेली मतं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.